कोकणातल्या प्रवाशांसाठी आनंदाची बातमी कोचीवेल्ली वेल्ली इंदोर रेल्वे गाडीला रोह्यात रेल्वे प्रशासनाकडून रेल्वे स्थानकात गाडीला थांबण्यासाठी हिरवा कंदी सुनील तटकरे यांच्या पाठपुराव्याला यश सुनील तटकरे मंत्री आदित्य तटकरे यांनी रोहा रेल्वे स्थानकात दाखवला हिरवा कंदी बऱ्याच वर्षानंतर लांब पल्ल्याची गाडी असते एकंदरीत कोकण आनंदाला बारावर उरत खूप दिवस संबंध रेल्वे प्रवासी संघटनांची पेण पासून ते चिपूनपर्यंत मागणी होती आए, या दूरपल्ल्यांच्या गाड्यांना कुठेतरी मध्यभागी त्या ठिकाणी थांबा मिळावा रत्नागिरीला आहे थेट पनवेलला आहे परंतु रत्नागिरी ते पनवेल हे जवळपास चारशे किलोमीटरचं आहे अशा वेळेला इथून रोहासारखं शहर वाढलं आहे माणगावसारखं शहर वाढलं आहे अशा वेळेला दक्षिण ते उत्तर अशी जी काय कोकण रेल्वे सेंट्रल रेल्वे आणि उत्तर रेल्वे ही जी काय धावत असते अशा या महत्त्वाच्या रेल्वे गाड्यांना थांबा मिळावा अशी मागणी होती इथे तांत्रिक थांबा होता टेक्निकल हॉल्ट होताच त्याचं कमर्शियल हॉल्टमध्ये आज आपण करण्यामध्ये यशस्वी झालो अठराव्या लोकसभेमध्ये निर्वाचित झाल्यावर मुंबईला मिटिंग घेतली डी एम जवळ डी हो, आर एमजवळ हो, जी एमबरोबर त्यांनी प्रस्ताव दिल्लीला पाठवला दिल्लीत रेल्वे बोर्डाच्या चे जो बैठक झाली मग शेवटी रेल्वे मंत्री महोदयांना भेटून या संदर्भातली त्यांनी आपली मागणी मान्य केली त्याच्याबद्दल आदरणीय पंतप्रधान महोदयांचे रेल्वे मंत्र्यांचे रेल्वे चेअरमन बोर्डाचे चेअरमन आणि या सर्व अधिकाऱ्यांचे मी आभार मानतो आणि कोकणाच्या विकासाचं एक नवं दालन शेवटी या दूर पल्ल्याच्या गाड्या ज्या वेळेला थांबतात त्याच्यातून आपोआपच कळत न कळत वेगवेगळ्या बाबी त्या ठिकाणी होत असतात ते एक नवीन दालन आज या ठिकाणी सुरू झाले